नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे सदुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे छत्तीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार आठशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे सत्तावीस रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा गुलाबी. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे एक्केचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे बत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.